नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता चौथी, विषय मराठी, घटक धरतीची आम्ही लेकरं. तर मला सांगा बरं, शेतकरी शेतात काय काय काम करतात? बाई, मी सांगू? शेतकरी शेतात वेगवेगळ्या भाज्या लावतात, फळझाडं लावतात, फुलझाडं लावतात, वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य पिकवतात. अगदी बरोबर. तर चला, आता आपण कवितेचं गायन करूया.
धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शेतावर जाऊया, सांगती गाऊया, रानीवनी गाती जशी रानपाखरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. मेहनत जमिनीवरी केली वरीसभरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शाळू जोंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. स्थापू समानता, पोलादी ऐक्यता, नाही धनी येथ कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं.
आवडली ना मुलांनो तुम्हाला? Thank you. हो, खूप छान टीचर, thank you. तर तुम्ही सर्वांनी ही कविता पाठ करायची आणि मला उद्या तुमच्या सुंदर आवाजात म्हणून दाखवायची.
धन्यवाद.